फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासो काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार. आजचा तसेच येत्या 24 तासाचा हवामान अंदाज पाहूया. आज हवेची द्रोणीय स्थिती कर्नाटकच्या मध्य भागातून दिसली आणि त्याच भागात पावसाचे ढग निर्मिती झाली व हलक्यासा पाऊसही पडलेला दिसतोय. आता सध्याला हलकासा पाऊस दक्षिण टोकाला सुरुवात आहे. इकडे गोवा व किनारपट्टी तसेच कर्नाटक किनारपट्टीला सुद्धा हलकेचे पावसाचे ढग आहेत. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून पणजी म्हणजे गोवा ते बंगलोर ह्या किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र जाणवत आहे. तसेच बळ्ळारीपासून इकडे सोलापूरपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र जाणवत आहे. म्हणजे संभाजीनगर, सोलापूर, नाशिक, मुंबई किनारपट्टी, समुद्राकडच्या किनारपट्टीला सुद्धा बऱ्यापैकी कमी दाबाचं क्षेत्र जाणवत आहे, दाखवत आहे. तसेच खाली दक्षिण भारतात बघायला तर मंगलोर ते दक्षिण टोकापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र दिसत आहे. म्हणजे उद्या आज रात्रीतून कमी दाबाचं क्षेत्र त्या साईडला निर्माण होईल आणि ह्याच पट्ट्यात उद्या बेळगाव, मंगलोर आणि तसंच जी संपूर्ण दक्षिण टोकापर्यंत हलक्याशा पावसाची नोंद होईल असं वाटत आहे. पहाटे पहाटे बघायला गेलं तर पहाटे सकाळी सकाळी बेळगाव, मंगलोर म्हणजे कर्नाटक भागात तसेच दक्षिण टोकामध्ये बंगलोर, चेन्नई आणि विशाखापट्टणम, हैदराबाद साईडला पावसाची ढग निर्मिती होणार आहे. आणि रात्रीतून पहाटे पाहायला गेलं तर पहाटे 21-22 हे महाराष्ट्राच्या उत्तर भागात तापमान राहणार आहे आणि दक्षिण भागात 22-23च्या पुढे तापमान राहणार आहे. आणि त्यातल्या त्यात सोलापूर, विजापूर, कलबुर्गी, बागलकोट हे 26 सेंटीग्रेड, 26 ते 24 ते 26 सेंटीग्रेड तापमान राहणार आहे. दुपारचा विचार करायला गेला तर दुपारी तापमान वाढ होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 40 घसाघशी तापमान करणार आहे. जळगाव, नाशिक, अकोला ह्या परिसरात तापमान वाढ भरपूर दिसून येते. इकडं नांदेड, लातूर, चंद्रपूरला सुद्धा तापमान वाढ दिसून येते. कर्नाटक भागात सुद्धा 38 सेंटीग्रेड, 38 म्हणजे 40च्या आसपास तापमान उद्या खेळणार आहे. उष्णता वाढणार आहे उद्या.
तसेच येत्या पुढील अंदाज बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, का तर पावसाची प्रगती हळूहळू वाढताना दिसते. उद्या थोडीशी हलकी पावसाचे ढग दिसतात. जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा अंदाज उद्या दाखवत आहे आणि तिकडे पश्चिमी आवर्तनामुळे पाऊस पडण्याची शक्यता जास्त दाखवत आहे. तसेच ते कर्नाटक भागात दक्षिण साईडला पावसाचा जोर वाढताना दाखवत आहे. मंगलोर ते कोइंबतूर ह्या पट्ट्यात बऱ्यापैकी पावसाचा जोर वाढेल असंही हे मॉडेल सांगत आहे. त्यानंतरचे दुसरं एक मॉडेल सांगतो, मंगलोर, कोइंबतूर, तिरुचिरापल्ली आणि तिरुचेरवेल म्हणजे दक्षिण टोक बऱ्यापैकी हलक्या मध्यम पावसाची शक्यता सांगत आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडं व सूर्यप्रकाशयुक्त राहील. सांगली, सोलापूर जिल्ह्यात ढगाळ हवामान परिस्थिती राहण्याची सुद्धा शक्यता वाटत आहे. थोडासा हवेमध्ये चेंज होत चालला आहे. रोजचे अपडेट रोज देत.